बोला, इथे किती जमीन आपली?
साहेब, हे दोन एकर सोयाबीन आपलं आहे, त्या पड्याला ऊस आणि इकडला सगळा ऊस, असं टोटल पन्नास एकर आपलं इथं आहे आणि तिकडे पड्याला वीस एकराची आंब्याची बाग आहे.
बर बर, सत्तर एकर आहे काय टोटल?
हो.
अय साडी कार्ड.
ए साडेगार्ड ना, बॉडीगार्ड आहे मी.
बॉडी गार्ड कोण आहे हो पोरगा?
उद्योगपती पंढरीनाथ पाडळकर आहेत का नाही, त्यांचा एकुलता एक मुलगा आहे बघा.
काय सांगताय, शेटजींचा मुलगा?
हो.
बॉडीगार्ड बॉडीगार्ड माझी ओळख करून दे एक साहेबांच्या बरोबर.
ए बाबा, हो तिकडं, नाही तर साहेब रागावतील आमचं.
द्या की द्या की ओळख.
ए कोण भिकार आहे रे यो? हाकाला त्याला.
भिकार नाव मी शेतकरी आहे, माझी बी इथं चार एकर जमीन आहे.
काय चार एकर?
<laughs> मामा, यांची पाचशे एकर जमीन आहे, कुठं कुठं जमीन आहे का नाही ती दाखवाय आणली यासनी.
अहो, मला माहित आहे की पंढरी शेट एकदा येऊन गेली ते आमच्या घरला.
बरं आता तुम्ही बी जावा घरला. ए ह्याला घालवा तिथनं.
साहेब या- या- एकदा या आमच्या घरला बरं का साहेब, एकदा ओळख लावू दे साहेब. साहेब साहेब या ओळख लावू दे.
ओय ओय ए हाकला त्याला.
ओके, येतो परत आम्ही.